ही गोष्ट आहे, महाराष्ट्रासाठी चांगलं घडणार आहे. आणि त्याच्या पुढे जर भाऊ दोघं एकत्र राहिले तर त्यासाठी महाराष्ट्र आणि मराठी अस्मितेसाठी खूप मोठं होईल.
आणि उद्या जे एकनाथ शिंदेने जे नारा गाजवला उद्या गुजरातच्या, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नाही, महाराष्ट्रात मराठी माणूस आणि मराठी भाषा ही टिकली पाहिजे. त्यासाठी त्यांनी जे केलं आहे ते चुकीचंच केलं आहे. जे त्यांनी पार्टी बदलली, त्यांनी फोडले आपले आमदार, ते चुकीचंच आहे. आज आमच्या कोणीही कुठल्याही साहेबांनी त्यासाठी करायचं असेल तर चुकीचंच आहे. काही करायचं असेल तर आपल्या मराठीसाठी करा, पण आमदार फोडून दुसऱ्या पक्षात किंवा चिन्ह घेऊन ते चुकीचंच आहे.
तुम्ही येथे फक्त मराठीसाठी येथे या राज ठाकरे उद्धव ठाकरे साठी?
नाही नाही, आम्ही मराठीसाठी आलो आहे आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आलो आहे.
खूपच छान आहे, आम्हाला बरं वाटतंय आणि मराठी माणसासाठी एकत्र येणं चांगलंच आहे.
आज यहाँ पे आप राज ठाकरे उद्धव ठाकरे को देखने आए आप मराठी भाषा के लिए आए हैं?
ऍक्च्युली मराठी भाषेसाठी पण आले, दोघांसाठी पण बघण्यासाठी आले. मराठी भाषा ते आपली आमची मातृभाषा आहे, ते सगळ्यांनी राहायला पाहिजे बाबा महाराष्ट्रात राहत आहेत तर. आणि दोघे भाऊ एकत्र आले तर खूपच छान आहे.
आणि तुम्हाला काय वाटते, किती पब्लिक येणार आहे इथे? लाखमध्ये येणार, करोडमध्ये येणार, किती येणार मला सांगा तुम्ही.
पब्लिक लाख करोड मध्ये यायलाच पाहिजे, येणारच. मराठी माणूस तर येणारच येणार, सगळीकडे येतच आहे.
कहाँ से आया?
मैं बोललेच आहे.
आणि उद्या एकनाथ शिंदे जे जे गुजरातचा जे नारा गाजवला त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नाही, मी त्याच्यावर काय कमेंट नाही करू शकत. नाही, ते आता ते जय ते बघा, ते त्यांचं आहे, त्यांनी केलंय ते चुकीचं केलंय. शेवटी महाराष्ट्रात तर जय गुजरात बोलून फायदा नाही ना.
आणि एकनाथ आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे 18-20 वर्षानंतर एकत्र येणार, रंगमंच साजरा करणार, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
ऍक्च्युली आम्ही आता हे विजय साजरा करण्यासाठी आम्ही इकडे आलोय, म्हणजे मराठीचा विजय झाला म्हणून.
तुम्ही फक्त मराठीसाठी
हो, हो, आणि ते दोघे एकत्र यावे याहीच इच्छा आहे.
अरे, आम्ही लहानपणापासून ज्या सोबत वाढलो ठाकरे नावासोबत, ते दोन्ही भाऊ एकत्र असेल, भावना आमच्या खूप तीव्र आहेत. आणि प्रत्येक मराठी माणसाला असं वाटतं की हे मराठी माणूस म्हणून ज्यांनी महाराष्ट्राचं भलं केलंय असे ठाकरे, मग ते प्रबोधनकारांपासून असोत, बाळासाहेब असोत, मोठे साहेब असोत, राजसाहेब असोत किंवा उद्धव साहेब असोत, हे ठाकरे परिवाराने नेहमीच मराठी माणसाचा विचार केलाय, मराठी माणसाचं भलं कसं होईल हे बघितलंय. ते ठाकरे आज भाऊ म्हणून एकत्र येत आहेत. खूप बरं वाटतंय, गर्व आहे, शब्द नाही आहेत आमच्याकडे. असे
तुम्हाला काय वाटतं, किती पब्लिक येणार आज?
पब्लिकचं नाही सांगू शकत, कदाचित रस्ता फुल होईल.
काहीतरी नंबर आहे?
नाही सांगू शकत, सांगतो काय काही.
लाख मध्ये आहे? किती आहे?
अहो, अशी परिस्थिती आहे ना की आम्हाला मॅनेजमेंट करताना हालत खराब होणार आहे. काही लोकांना जे मॅनेजमेंट करतायत त्यांना हालत खराब, कारण आज सकाळी 7 वाजल्यापासून लोक निघाली आहेत कुठून कुठून.
मुंबईतली माणसं 7 वाजल्यापासून निघालेत, म्हणजे बाहेर काय अवस्था असेल विचार करा.
आणि उद्या एकनाथ शिंदे जय महाराष्ट्राचा नारा गाजवला, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
अरे जय महाराष्ट्र नाही, जय गुजरातचा नारा गाजवला.
जय गुजरात.
म्हणजे ज्या वेळेला मराठी माणूस एकत्र येतो ना, तर मराठी माणसाच्या जीवावर जगणारी माणसं, पण त्यांना राज्यकर्त्यांच्या पाया पडायचं असतं, त्यांची ती अवस्था झालेली.
उन्होंने ये भी कहा कि गुजराती लोग लक्ष्मी हैं, ये क्या कहना है?
अरे पण ती लक्ष्मी इथून भेटते ना तुम्हाला. लक्ष्मीची खाण ही भूमी लक्ष्मीची मुंबई आहे, महाराष्ट्र लक्ष्मीची भूमी आहे की महाराष्ट्रामधून ही लक्ष्मी जनरेट होते. का नाही गुजरातमध्ये जाऊन तुम्ही व्यवसाय करत, मग का नाही युपी बिहारमध्ये जाऊन तुम्ही व्यवसाय करत? हे सगळ्यांना सामावून घेणारी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की जी भूमी सगळ्यांना सामावून घेणारी आहे ना, त्या भूमीची, त्या मातेची मातृभाषा तुम्ही शिकली पाहिजे. आम्ही तुम्हाला हे नाही म्हणत की हिंदी वाईट आहे, पण ज्या वेळेला मी युपी मध्ये किंवा मी गुजरातमध्ये राहायला जाईन ना, तर मी गुजराती शिकलंच पाहिजे ना. मी उत्तर भारतीयाची जी काय भोजपुरी असेल, बिहारी असेल, ती लँग्वेज शिकली पाहिजे. आमच्या एक ताई आहेत, नलिनी ताई म्हणून, त्यांचा जन्म बिहारचा आहे, त्यांना भोजपुरी फ्लुएंटली येते. त्या नंतर एक 15-20 वर्षांनी त्यांचं लग्न झालं, बंगालला गेल्या, बंगाली शिकल्या, आता महाराष्ट्रात येतात. मग त्या प्रॉपर ब्राह्मण असून, मराठी असून, त्या फ्लुएंटली बंगाली आणि भोजपुरी जर बोलत असतील ना, मग आमची हरकत त्याला आहे की तुम्ही आम्हाला विरोध का करताय? आमचं जर म्हणणं आहे ना की मराठी शिका, मराठी बोला, या गोष्टीला विरोध का करताय? मी जर गुजरातमध्ये राहिलो ना आणि मराठीतून बोलायला लागलो, काय वाटेल त्या गुजराती माणसाला? किंवा युपी बिहारमध्ये राहिलो आणि मराठीतून बोलायला लागलो, तर त्या युपी बिहारवाले मला जगू देतील का तिथे? आपण अकोमोडेट करतोय, आम्ही सगळ्यांना सामावून घेणारे आहेत. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही आमच्या मराठी भाषेचा द्वेष करू नका, ती शिका, ती बोला. एवढी सुंदर भाषा आहे ना, ती अलंकारित भाषा आहे, तेवढी कुठलीच भाषा एवढी अलंकारित नाहीये.
काय नाही, मराठी माणसाच्या हितासाठी दोन ठाकरे एकत्र आले, त्यांचा आनंद आहे. आनंदाची गोष्ट आहे ना, मराठी माणूस मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आला असेल आणि मराठीच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भल्यासाठी एकत्र आले त्याला.
और जो उत्तर भारतीय का सदस्य महाराष्ट्र में रह रहे हैं, क्या कहना है?
देखिए, उत्तर भारतीय रहने दो, गुजराती रहने दो, मारवाड़ी रहने दो, ये सब हमारी मासी है, लेकिन माँ को तो छोड़ नहीं सकते हैं ना. महाराष्ट्र तो हमारी माँ है.
और कल एकनाथ शिंदे जो जय गुजरात बोला, तो गुजराती हमारे लक्ष्मी, ऐसा उन्होंने कहा, उसको क्या कहना है?
उनको ही जाके पूछिए.
धन्यवाद, धन्यवाद.
आता हे दोन भाऊ एक झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये एक नवीन एनर्जी निर्माण होणार आहे. आणि हे दोघं एक झाल्यानंतर गुजरातचं जे अतिक्रमण या मराठी माणसावर, या महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातले प्रोजेक्टकडे गुजरातला घेऊन जात आहेत, महाराष्ट्राला लुटण्याचं काम जे सध्या चालू आहे ते थांबवण्यासाठी या दोन भावाला एकत्रित येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि शिवसेनेला बी उद्धव साहेब असो, राजसाहेब असो, ते शेवट भाऊ भाऊच आहेत. शेवट मतभेद होते, मनभेद नव्हते. आम्ही एक झालोय आणि एक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातून त्याचा समूळ नायनाट केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मराठी माणसाच्या हितासाठी बाकी राजकीय राजकारण गेले, राजकारण साईडला राहतं, नातं नातं असतं. शेवट मराठी माणसाच्या हितासाठी, मुंबईच्या संरक्षणासाठी, या मुंबईवर जे अतिक्रमण चालू आहे, जे महाराष्ट्रातले मोठाले प्रोजेक्ट बाहेर जात आहेत, हे सगळं थोपवण्यासाठी राजसाहेब आणि उद्धव साहेब आज एकाच व्यासपीठावर येत आहेत आणि त्या त्या दोघांना भेटण्यासाठी किंवा त्यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही इथून आलो आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवला जाईल असाच हा क्षण आहे.
आणि जे उत्तर भारतीय बंधू महाराष्ट्रामध्ये राहणार, त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
उत्तर भारतीय कुठल्याही राज्या या देशाच्या घटनेमध्ये तुम्ही कुठेही जाऊ राहू शकता, कुठेही व्यवसाय करू शकता, पण तुम्हाला तिथल्या मातृभाषेचा, तिथल्या संस्कृतीचा, तिथल्या कल्चरचा तुम्हाला सन्मान ठेवावा लागेल. तुम्ही महाराष्ट्रात येणार, 30-30 40-40 वर्ष राहणार, वरून वरून मराठी माणसालाच तुम्ही दडपशाही करणार, तर मग हे असं कसं चालेल? मी जर दक्षिण भारतात गेलो, कर्नाटकमध्ये गेलो, तमिळनाडूत गेलो, आंध्रात गेलो, तेलंगणामध्ये गेलो, तर मला तिथली स्थानिक भाषा शिकावी लागेल, मला तिथल्या कल्चरचा सन्मान ठेवावा लागेल. आणि जर ते होत नसेल तर मला तिथे राहण्याचा अधिकार प्राप्त होत नाही.
आज राजसाहेब 19 वर्षापासून आज उद्धव साहेब आणि राजसाहेब आज एकत्र येत आहे. आज आज महाराष्ट्राला सर्वात मोठा आनंदाचा क्षण आमच्यासाठी आज ही दिवाळी आहे. उत्तर भारतीयांशी आम्हाला दोष काहीच नाही, उत्तर भारतीयांशी दोष नाही. त्या आम्ही तिथं उत्तर प्रदेशमध्ये जातो, आम्ही त्यांची संस्कृती वापरतो, त्यांनी आमची संस्कृती जपावी. आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही त्यांच्याशी हिंदीशीच बोलतो, इथं आल्यानंतर त्यांनी मराठी शिकायला काही हरकत नाही, आमचा त्यांना विरोध नाही.
आता आपण दुसऱ्या राज्यात जातो तर हिंदी भाषेमध्ये बोलतो. आता महाराष्ट्रात आल्यावर प्रत्येकाने मराठी बोलायलाच पाहिजे. मराठी म्हणजे गरजेची आहे, कारण महाराष्ट्र आहे. आणि उद्धव साहेब, राज साहेब एकत्र आल्याने सर्व सर्व चांगलं होईल महाराष्ट्रात.
माझं नाव उद्धव मोहन यादव आहे. गेले 27 वर्षापासून इथे येत आहे आणि आज बाळासाहेबांचं स्वप्न साकार होत आहे. राज उद्धव एकत्र येत आहे, म्हणून लाखोंच्या संख्येने इथं मुंबईत शिवसैनिक, मनसे सैनिक दाखल होणार आहे. आणि भाजपच्या लोकांना वाटलं की जीआर रद्द व्हायचं नाही, पण जीआर रद्द करावा लागला. हे ठाकरे नावातच किती पावर आहे हे सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं आहे. हे बाळासाहेब ठाकरेंचा एक रथ आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा सगळ्या जगाचा मोठा फॅन आहे, म्हणून हा रथ सगळ्या आणि बाळासाहेबांचं नाव, शिवसेनेचं नाव पण आहे.